महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर पोलीस स्टेशन येथे 18 जानेवारी रोजी एक मोठा चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. फिर्यादी जाकीर हुसेन शेख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 17 जानेवारी रोजी त्यांच्या मालकीचा ट्रक, ज्यामध्ये तुरीची डाळीचे 27 कट्टे, मूल्य 40,000 रुपये होते, रिधोरा पेट्रोल पंप येथे उभा केला होता. मात्र त्याच दिवशी अज्ञात चोरट्यांनी ट्रकमधील डाळीचे कट्टे चोरी करून नेले. या घटनेची माहिती मिळताच बाळापूर पोलिसांनी भारतीय दंडसंहिता 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या देखरेखीखाली पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्याचा तपासात गोपनीय माहिती मिळवली आणि आरोपीची ओळख पटवली. त्यानुसार पवन अनिल काळे, अवी राजू सोयाम, संतोष देविदास आलोट आणि संजय गजानन उगवेकर यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्यांनी चोरीची कबुली दिली आणि पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेले 19 कट्टे, मूल्य 28,500, तसेच वापरण्यात आलेला ऑटोरिक्षा, मूल्य 3 लाख रुपये जप्त केला. आरोपी आणि जप्त माल पुढील तपासासाठी बाळापूर पोलीस स्टेशनला नेण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.